हे एक प्रकारचं काय आहे सगळं गणगोत, हे नाते गोते, हे सगळं मृगजळ आहे आणि मृगजळासारखं हे एक दिवस जाणार आहे. मग यांच्यावर विश्वासून राहू नको, विसंबून राहू नको, तुझं परम कल्याण करून घे, परमात्म्याला शरण जा. तुला वाटत असेल मी भरपूर धन मिळवलंय, भरपूर विषय संपादन केलेत, तर हे विषय कसे आहेत? दगडाच्या बाहुलीसारखे आणि हे आभ्राची सावलीसारखे आहेत. आभ्राची सावली काय टिकत नसते, ढग गेला सावली गेली, तसं हे विषयाचं सुख टिकणार नाही. त्यामुळे विषय मिळवलेत म्हणून विश्वासून राहू नको. सावधान, दोनही चरणामध्ये खाली सावधान केलंय. आणि पुन्हा ज्ञानोबाराय म्हणतात, तू जे मिळवलंयस ते स्वप्नातलं मिळवलंयस आणि स्वप्नातलं जागृतीत आल्यावर काही राहत नसतं. त्याप्रमाणे तुला मृत्यूच्या वेळी आणि परमकल्याणाच्या संबंधाने जर विचार केला तर जगातलं हे मृगजळ, जगातली ही आभ्राची सावली आणि जगातले हे विषय म्हणजे स्वप्नासारखे तुझ्या कधीही कामाला येणार नाही. त्यामुळे सावधान, तुला एकच पर्याय आहे, गुणगा शारंग धरू, म्हणजे परमात्म्याला शरण जावं लागेल. ऐका, पहिल्या चरणामध्ये उपदेश केला.
आमच्या चॅनल संत महिमाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.